मित्रांनो, आज तर खरं तर व्हिडिओ बनवण्याची सुद्धा इच्छा नाही, कारण manoj jarange पाटलांच्या काळजीने संपूर्ण रात्रभर झोप नाही. सगळं मन manoj jarange पाटलांकडे लागलेलं आहे. There are no words to say, there are no words to express my feelings. मित्रांनो, इतकी इतकी भयानक परिस्थिती आहे की अन्न सुद्धा गोड लागत नाही. manoj jarange पाटलांनी आपली ही जिद्द सोडून द्यावी. मित्रांनो, उपोषण करून काहीही होणार नाही, या सरकारला घाम फुटणार नाही आणि सरकार त्याचीच वाट पाहत आहे. सरकारला वाटत आहे जर जरांगे पाटलांना जर काही झालं तर मित्रांनो थोडंफार वातावरण दूषित होईल, पुन्हा वातावरण निवळेल आणि याचा सरकारलाच फायदा होईल किंवा विरोधकांना फायदा होईल. त्यामुळे सरकार आणि विरोधक एकदम निगरगट्ट आहेत, यांना यामुळे काही सुद्धा फरक पडणार नाही आणि हे मराठा समाजाने ओळखणं गरजेचं आहे. मित्रांनो, जरांगे पाटलांच्या टीममधले सगळे माझे जवळचे आहेत, त्यांना मी सांगितलंय तरी पण काय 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 जबरदस्ती पाटलांना उपचार द्या त्यांना सांगितलं आहे. पाटलांचं ऐकू नका. वेळ आणि जर प्रसंगावधान जर कळत नसेल आणि मित्रांनो जो आंतरवली सराटीला जाण्याचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर दोन तीन बावळट बसलेले आहेत. मित्रांनो, इतके एखाद्याच्या मनामध्ये एखाद्याच्या जातीविषयी किती किती द्वेष असावा याचं उदाहरण म्हणजे हे जवळ बसलेले बावळट आहेत. म्हणजे आंतरवली सराटीकडे जाणारा जो मुख्य रस्ता आहे, जो मेन रस्ता आहे, या मेन रस्त्यावरच हे बावळट बसलेले आहेत. मग लोकांनी manoj jarange पाटलांना भेटायला नेमकं जायचं तरी कोणत्या मार्गाने? manoj jarange पाटलांना भेटण्यासाठी जाण्याचा जो मेन रस्ता आहे त्या रस्त्यावरच हे बसलेले आहेत. आणि मग सरकारने एक पर्यायी जो कच्चा रस्ता होता तो रस्ता उपलब्ध करून दिला. आणि सध्या तुम्हाला सर्वांना माहीत आहे महाराष्ट्रामध्ये पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे कच्च्या रस्त्यावर गाड्या पूर्ण एकदम जाम होत आहेत, फसत आहेत. आणि मग नेमकं मराठ्यांनी काय करायचं? अरे बाबांनो, तुम्हाला मराठा समाजाला मराठा आरक्षणाला विरोध करायचा आहे, तो विरोध करा, तो तुम्हाला अधिकार दिलेला आहे संविधानाने. पण बावळटांनो, तुम्ही दुसरीकडे बसा ना, तुमच्या गावात बसा, तुमच्या जिल्ह्यात बसा, कलेक्टर ऑफिस समोर बसा, मुख्यमंत्र्याच्या दारात बसा. पण तुम्ही मुद्दामहून जर जिथं manoj jarange पाटलांचं उपोषण सुरू आहे त्याच रस्त्याला येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना जर आडवं बसत असाल आणि मित्रांनो अशा पद्धतीने म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक दंगल पेटावी, एक दूषित वातावरण निर्माण व्हावं, हा कोणाचा तरी उद्देश आहे, हा गृहमंत्र्याचा उद्देश आहे का, अशी सुद्धा शंका उपस्थित होत आहे. आणि मग गृहमंत्र्यानेच हे बसवलेले आहेत का, या शंकेला सुद्धा यामध्ये वाव आहे. आणि मित्रांनो, यामुळे आता भर पावसात सुद्धा पोलिसांना तिथं इतका जबरदस्त पाऊस सुरू आहे आणि या पावसात सुद्धा पोलिसांना तिथं उभा राहावं लागत आहे. आणि मित्रांनो, या सर्व पार्श्वभूमीवर एकीकडे संपूर्ण मराठा समाजाचा जीव टांगणीला लागलेला आहे, आणि संपूर्ण राज्याचं, मराठा समाजातील राज्यातील सर्व लोकांचं लक्ष अंतरवाली सराटीकडे लागलेलं आहे. एकदम भयानक भयानक अशी परिस्थिती आहे. आणि मित्रांनो, तेथे उपस्थित सर्वांना मी सांगितलं आहे, मेसेज केलेले आहेत की त्यांना उपचार द्या, manoj jarange पाटलांना काही होणार नाही, कारण संपूर्ण मराठा समाजाचं प्रेम त्यांच्यासोबत आहे. पण जर काही जर झालं तर सरकारपेक्षा, विरोधी पक्षांपेक्षा सुद्धा तिथं जे जवळ आहेत ते जास्त जिम्मेदार आहेत, कारण अशी क्रिटिकल कंडिशनमध्ये त्यांचं न ऐकता त्यांना जबरदस्ती उपचार देता येऊ शकतात आणि त्याची अंमलबजावणी का होत नाही याचाच मी मागोवा घेत आहे. मित्रांनो, एकंदर भयानक अशी परिस्थिती आहे आणि अशा प्रसंगी प्रसंगावधान जर राखता येत नसेल तर मित्रांनो हे खूप खूप भयानक आहे. आज व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश म्हणजे एकीकडे जरांगे पाटलांची जो साधू माणूस आहे त्या माणसाची अशी अवस्था असताना त्या माणसाला केवळ विरोध म्हणून एक द्वेषातून हे जे दोन दोन तीन हेकेखोर आडवे बसलेले आहेत, हे जे कोण बावळट यांच्या मनामध्ये इतका द्वेष आहे, हे जे आडवे बसलेले आहेत त्यांना सद्बुद्धी तर कधीही येणार नाही, कारण ते मुळातच बावळट आहेत. अशा लोकांना उपदेश करणं म्हणजे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये बुद्धिहीना उपदेश ते ते विष अमृती. बुद्धिहीन माणसाला कितीही उपदेश करणं म्हणजे अमृतामध्ये विष टाकण्यासारखं आहे. त्यांना कसलाही त्याचा काडीचाही फरक पडणार नाही. परंतु राज्यातील लोकांच्या किंवा इतर बांधवांच्या, इतर समाज बांधवांच्या हे लक्षात येणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण जगामध्ये जेथे लोकशाही आहे अशा पद्धतीचा विरोध कोणीच कोणाला केला नसेल जो मराठा समाजाच्या वाटेला आलेला आहे. आणि त्यामुळे मित्रांनो हे खूप खूप भयानक आहे. माझ्याकडे खरं तर ॲक्च्युली शब्दसुद्धा नाहीत. रामकृष्ण हरी.